आदरणीय श्री अतुल भैया गावंडे हे आपल्याला मार्गदर्शन करतील. अतुल भैया, तुम आगे बढ़ो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय महबूब शेख, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते श्री संजू भाऊ वाकचौरे, हत्ती आंबिरे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पांडुरंगजी तांगडे साहेब, शहराचे शहर अध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन मुल्ला, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष रज्जाकजी पठाण, सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सन्मान्य व्यासपीठ व आपल्या गांधीली गावचे प्रथम नागरिक यांचे प्रतिनिधी श्री खुर्शीद भाई व इथं आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले गांधीलीचे रहिवासी तसेच पंचक्रोशीतून आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा आपला कार्यक्रम हा जिल्हा परिषदचा सर्कल मेळावा तसेच पक्षप्रवेश सोहळा आहे. काही जणांचा, प्रमुख व्यक्तींचा आपल्याला प्रवेश करून घ्यायचा आहे. ते नाव आपण नंतर सांगणारच आहोत. पण आज जसं खुर्शीदभाईंनी सांगितलं की आपले नेते डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांच्यानंतर जर कोणता नेता गावात आले असेल तर ते महबूबभाई शेख आहेत. खुर्शीदभाई, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, आपलं गाव तरी 3-3.5 हजार लोकसंख्येचं गाव आहे. महबूब शेख असे प्रदेशाध्यक्ष आम्हाला लाभलेले आहेत, जिथं 100 लोकांची जरी वस्ती असली तरी भाई सुद्धा त्या गावात पोहोचण्याचा प्रयत्न करतात. त्यांची हीच तळमळ आहे की आपला जो पुरोगामी विचार आहे तो त्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज आपण लढतोय तर कशासाठी लढतोय? जी आपल्याला शाहू फुले आंबेडकरांनी जी शिकवण दिली ती आज कुठेतरी पायदळी तुडवण्याचं काम चालू आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं त्याला कुठेतरी मोडीत काढायचं काम चालू आहे. आपल्याकडं लोकशाहीची व्याख्या केली जाते, democracy of the people, by the people, for the people. पण जेव्हापासून भाजप सत्तेत आलं, हे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य नसून पैसेवाल्यांनी पैसेवाल्या लोकांसाठी चालवलेलं राज्य झाले साहेब.
याला कुठेतरी छेद दिला पाहिजे. आमच्यासारख्या तरुणांना पवार साहेबांचं खूप आकर्षण आहे. तसंच या गावाची खूप दिवसाची इच्छा होती बाई की तुम्हाला या गावात आणायचं आहे. खुर्शीद भाई म्हणले बाबा नजदीकचे पाहुणे, पण त्यांनी पाहुणचार म्हणून इथपर्यंत आले ते. थोडासा त्यांचा मनात जरा कोपरा आहे बाकी, तो कार्यक्रमाच्या अंती मिळून जाईल असं मला वाटतं. आपल्या सर्कलमध्ये जवळपास 16 ग्रामपंचायत येतात बाई. हे सर्कल एकदम विचित्रच म्हणावं लागेल, कारण की याला 3 आमदार आहे. तिन्ही आमदार आपल्या विरोधी विचाराचे आहे बाई. त्याच्यानंतर 2 खासदार आहेत, तर एक खासदार आपला आहे कल्याण काळे साहेबाच्या रूपाने आणि एक खासदार विरोधी पक्षाचा आहे. तसेच राज्यपालांनी प्रतिष्ठेचा प्रश्न करून माजी जिल्हा परिषद अध्यक्षांना सुद्धा या मतदारसंघात उतरवलेलं आहे. म्हणजे एवढी लढाई असताना इथं आपला विचार गांधीलीकर जिवंत ठेवतं हे खरंच कौतुकास्पद आहे. त्याच्याबद्दल मला खरंच तुमचा अभिमान आहे. आपल्याला ही लढाई विचारानेच पुढे घेऊन जायची आहे, ही फक्त सुरुवात आहे. तुम्ही जर पाठीशी राहिले ना, हे पार्सल आलेलं आहे ना, नक्कीच तुमच्या आशीर्वादाने वापस पाठवू. पाठवायचं का आपल्याला वापस? काय आवाज तर काही येईना स्टेजपर्यंत. पाठवायचं का? हात वर करून सांगा, पाठवा.
सर, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण झेडपी सर्कलचा मेळावा आला, तर काय म्हणाल?
हा?
झेडपी सर्कलचे मेळावा तुम्ही आला होता.
हो, आज आडगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये गांधिवली गावात असंख्य कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षात प्रवेश केला आणि ते प्रवेश आणि मेळावा हा या ठिकाणी अतुल भैया गावंडे यांच्या माध्यमातून संपन्न झालेला आहे. आणि आपण बघितलं, उत्स्फूर्त असा लोकांचा ओघ हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये येतो आणि अतुल गावंडेच्या माध्यमातून या गटामध्ये चांगली बांधणी ही पक्ष त्या ठिकाणी करत आहे.
उद्धव सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, तर तुमची बैठक वगैरे झालेली आहे का?
आमचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, शहराचे अध्यक्ष खाजाबाई, हे सगळे कल्याण काळे साहेब, काँग्रेसची मंडळी, दानवे साहेब आणि हे सगळे जिल्ह्यातले लोक या जिल्ह्यातले हे महाविकास आघाडी संदर्भात त्या ठिकाणी बसतील आणि निश्चितपणानं महाविकास आघाडी म्हणून लढून ही जिल्हा परिषद ही महाविकास आघाडीच्या ताब्यात या ठिकाणी निश्चितपणाने येईल, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये झेडपी गटासाठी किती किती मागणी केली तुम्ही?
असं आहे की त्याच्या संदर्भात आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत तांगडे पाटील हे ग्रामीणचं सांगू शकतात, शहराच्या संदर्भात खाजाबाई सांगू शकतात, कारण तेवढं माझी त्यांची चर्चा झालेली नाही. पण त्यांचं कल्याण काळे साहेबासोबत, दानवे साहेबासोबत आणि उबाठा आणि काँग्रेस याच्या नेत्यांसोबत सातत्यानं बोलणं चालू आहे. ते बोलणं अंतिम टप्प्यात आहे आणि निश्चितपणानं योग्य मार्ग निघून महाविकास आघाडीचं सकारात्मक पद्धतीनं एकत्रित ह्या निवडणुकीला सामोरे जाईल.
Thank you.